नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, रविवारी म्हणजे उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि या दिवशी आपण काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपण जे काही उपाय सेवा पाहणार आहोत ना आज, ते सर्व लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी करतात. त्यामुळे आपण सर्वांनी हे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, उद्या गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, गुरुपद कसं घ्यायचं याचे सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की बघा. तर आता आपण हे जाणून घेऊ की उद्या आपल्याला काय काय करायचं आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला आपल्या गुरूंची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण त्याबरोबर लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सुद्धा करायचे आहेत. त्यामुळे सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, जो की आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो. पौर्णिमेला, अमावस्येला आपण आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करतो आणि आपल्या उंबऱ्याला आपण हळदीचं लेपन करत असतो. तर नेहमीप्रमाणे याही पौर्णिमेला आपल्याला तसंच करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहत असतो, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते. त्याचबरोबर आपल्याला मुख्य दरवाजाला सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि कुंकू एकत्र करा आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाका आणि त्याने आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशीचं पूजन करायचं आहे. नंतर आपली देवपूजा करून घ्या. देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्ही आपल्या सर्व घरामध्ये थोडंसं गोमूत्र घ्या आणि पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्या. त्या अगोदर तुम्ही घर स्वच्छ करून द्या. जाळं जळमटं वगैरे जर असतील तर ते सर्व काढून टाका आणि आपलं घर सग-, सर्व घर आपलं नैऋत्य दिशेपासून आपल्याला पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या पाण्यामध्ये आपल्याला फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका, गोमूत्र टाका, लिंबू टाका, हळद टाका आणि आपलं घर पूर्ण स्वच्छ करून घ्या. बघा, या दिवशी आपल्याला सत्यनारायण देखील करायचं आहे. आपण सत्यनारायण का करत असतो तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो. जे कोणी करत नसतील त्यांनी या पौर्णिमेपासून नक्की नक्की आपल्याला आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची घरच्या घरी सत्यनारायण करायचं आहे. याचे पोथी तुम्हाला श्री स्वामी समर्थ केंद्र जर तुमच्या जवळ असेल तर त्यांच्या तिथे तुम्हाला नक्की मिळून जाईल. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असायलाच पाहिजे, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन असतं आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरातून माता लक्ष्मी व भगवान विष्णू कधीही जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्या त्याच्यावर तुम्ही अगोदर पंचामृताने अभिषेक करा. श्री सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नुसता पाण्यानं केला तरी चालेल.
अभिषेक करा आणि त्यानंतर त्याच्यावर कुंकुमार्चन करा. आता जर तुमच्याकडे श्रीयंत्र नाही तर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवतेचा टाक असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता मंगल कलश, आता तुमच्या घरामध्ये जर मंगल कलश असेल तर त्याची पानं वगैरे बदलून घ्या आणि जर मंगल कलश नसेल तर तुम्ही या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेपासून तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. बघा, या गोष्टी अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या गोष्टी केल्यामुळे आपल्यावर, आपल्या जीवनावर याचा खूप मोठा प्रभाव, खूप मोठा फायदा आपल्या जीवनामध्ये होत असतो. त्याचबरोबर बघा, आपल्याला या म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, कारण भगवान विष्णू हे पिंपळाच्या झाडावर वास करत असतात असं मानलं जातं. म्हणून म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि तिथे आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. आता जर पिंपळाचं झाड कुठलंही असू द्या, तसं काही नाही, प्रत्येक ठिकाणी पिंपळाचं झाड हे असतंच असतं. बघा, असं केल्याने आपले पितृ सुद्धा प्रसन्न होतात आणि भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतो. बघा, या दिवशी दानाला सुद्धा विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. बघा, या दिवशी तुम्ही गोरगरिबांना यथाशक्ती तुम्हाला जितकं होईल तितकं जे होईल ते तुम्ही या दिवशी दान करायचं आहे. बघा, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पवित्र नद्यामध्ये स्नान करण्यालाही विशेष असं महत्त्व आहे. जो व्यक्ती म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करतो त्याला मोक्ष मिळत असते असं म्हटलं जातं व त्याच्या सर्व मनोकामना पूर्णही होत असतात. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर चंद्राच्या प्रकाशात पाच मिनिटे तुम्ही उभा राहिलात तर आजच्या दिवशी जर तुम्ही उभा राहिलात तर ज्या व्यक्तींमध्ये बौद्धिक क्षमता कमी आहे तर त्यांना त्याचा खूप मोठा फायदा होत असतो. बघा, चंद्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून आपण चंद्राच्या प्रकाशात थांबलो तर आपल्या बुद्धीचा विकास होत असतो, आपल्या आपली स्मरणशक्ती वाढत असते असं म्हटलं जातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची देखील सेवा करायची असते. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करा, फोटो असेल तर तो पुसून वगैरे स्वच्छ घ्या, त्याच्या समोर बसून तुम्ही श्री सूक्त पुरुष सूक्त पठण करायचं आहे. पण त्याचबरोबर पौर्णिमा असल्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर यांची सेवा करण्यासाठी आपण काय पठण केलं पाहिजे, तर आपण विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र या आपल्याला या आपल्याला प्रत्येकी एक एक माळ आपल्याला जप करायचा आहे. आता विष्णू गायत्री मंत्र काय आहे?
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र आपल्याला एक माळ नाही तर कमीत कमी सोळा वेळेस तरी आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला सोळा वेळेस तरी कमीत कमी पठण करायचा आहे. आता कुबेर मंत्र, ओम श्री ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्री क्लीं श्री श्री वित्तेश्वराय नमः. आता हा मंत्र खूप मोठा वाटत असेल तर ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र जरी तुम्ही म्हटला तरीही चालेल. आता तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एक माळ म्हणू शकता, नाही शक्य झालं तर कमीत कमी सोळा वेळेस सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आता हे मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. त्याचबरोबर आपल्याला श्री सुक्ताचं देखील पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. आता जर विष्णू सहस्त्रनाम अवघड वाटत असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा श्रवण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं देखील आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. आता या सेवा तुम्हाला खूप मोठ्या वाटत असतील, पण जेव्हा तुम्ही करायला घ्याल तर खूप छोट्या वाटतात. जेव्हा आपण करायला घेतो ना पटापट होऊन जातात. आणि जर तुम्हाला जास्त वाटत असतील तर तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. बघा, या सेवा केल्यामुळे आपल्याला खूप सारा असा पैसा भेटेल, करोडोनं पैसा भेटेल असं नाही, पण मनाला जी शांती मिळते ना ती काही खूप मोठ्या पैशांपेक्षा खूप मोठी असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य होतील तितक्या सेवा करा, तितके उपाय तुम्ही करू शकता. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की पौर्णिमेच्या दिवशी काय सेवा, काय उपाय करायचे हे मला तुम-, तुम्हाला सांगायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.